हां, जळगाव जिल्ह्याचे रहिवासी संतकुमार कृष्ण कृष्णाराम उईके हा अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एक ऑनलाईन पद्धतीने एका माणसं त्यांना संपर्क केलेला आहे. जरी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये जर गुंतवायचं असेल, त्यांच्याकडे चांगलं इन्फॉर्मेशन आहे, त्यांच्याकडनं चांगला नफा भेटतील म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं ब बो बोलणं झालं आणि सुरुवातीला छोटे अमाऊंट त्यांना टाकायला लावलं आणि त्याच्यापैकी साडेतीन हजार रुपये त्यांना नफा देण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांचा अलग अलग व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करायला लावलं त्यांचे नंबर आणि त्यांना एक ॲप्लिकेशन अपलोड डाउनलोड करायला त्यांच्याकडनं लावलेलं आहे. सुरुवातीला काय पैसा टाकायला लावलं, त्याच्यानंतर जे का नफा आहे त्यांच्या अकाउंटमध्ये दिसत होतं, बट त्यांना काढणं शक्य नव्हतं. जरी ही जरी सुरुवातीचं जर अमाऊंट काढायचं काढायचं असेल, आणखीन काय पैसा टाकावं लागेल म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं त्यांना भरपूर वेळा सु सांगितले सांगण्यात आलेलं आहे. आणि अलग अलग संदर्भात त्यांना एकूण मिळून एक करोड सहा लाख रुपये आणि पाच हजार असे पैसे त्यांच्याकडनं पूर्णपणे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्यांना चार महिन्यानंतर त्यांना पूर्ण त्यांना समजलं ही जे काय अमाऊंट आपण टाकलेलं आहे ती परत आपल्याला विड्रॉ करणं शक्य होत नाही, आमने आपल्यासोबत चिटिंग झालेलं आहे म्हणून त्यांना समजलेलं आहे. सत्तावीस सप्टेंबर रोजी आपल्याकडे अप्रोच केलेलं आहे. सायबर सेलमध्ये आपलं ते दिवशी आम्ही एफ आय आर दाखल केलं आणि एकूण एक करोड सहा लाखपैकी बावन्न लाख सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये आम्ही आगा वेगळ्या वेगळ्या बँक अकाउंटमधून त्यांनी पैसा फ्रीज करण्यात आलेला आहे. ही पूर्ण पैसा त्यांचा फिर्यादीनं देण्यात देण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे.